तर ठीक आहे साहेब, काय म्हणाले मला काही कल्पना नाही आहे. मला साहेब एवढं नक्की म्हणाले आहेत की ते विचारलं त्यांनी की ते जरांगेंना मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं आहे. मी आणि माझ्यावर 5-6 मंत्री गेले होते हाकेचं आणि वाघमारे यांचं सगळ्यांचं उपोषण सोडवायला, तुम्ही काय आश्वासन दिलं? मी म्हटलं साहेब मी तर गेलो होतो सगळ्यांना हाकेचं उपोषण सोडवायला, ते नवनाथ वाघमारे आणि ससाणे, तर आम्ही त्यांना आश्वासन काही दिलं नाही, एवढंच सांगितलं की चर्चेनं आपण हे प्रश्न सोडू, खूप दिवस झालेले आहे, उगीच जे कायमस्वरूपी किडनी हार्ट लिव्हरवर परिणाम करून घेण्यातला अर्थ नाही आहे, आपल्याला बाहेर उभं राहून चर्चा करून लढावं लागेल. असं तुम्ही जर बसलात तर सगळं लक्ष इकडे जात आहे आणि पुढे आपलं काही पाऊल पडत नाही, तर तुम्ही जे आहे या सोडा अशी विनंती आम्ही केली, मुख्यमंत्र्यांनी पण विनंती केली आणि त्यानंतर त्यांनी सोडलं. आता जरांगेच्या बाबतीमध्ये काय चर्चा झाली की मुख्यमंत्र्यांना माहिती किंवा ते जे कोण गेले असतील त्यांच्याशी चर्चा करायला त्यांना माहिती, मला कल्पना नाही. मग मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब जोपर्यंत तुम्ही, मला माहिती नाही, शिंदेना माहिती आहे, तर माझं काय ते मी तुम्हाला सांगितलं, ते काय म्हणाले, त्यांनी काय आश्वासन दिली का ना दिली, ते तुम्ही शिंदेशी चर्चा केल्याशिवाय कसं काय तुम्हाला कळणार? म्हणून तर आपण मिटिंग घेतो आहोत सर्वपक्षीय. पण ठीक आहे, तुम्ही म्हणता की सगळ्यांच्या समोर काय बोलणार, कोणीच स्पष्टपणे बोलणार नाही, काय हातचा राखून सगळे चर्चा करणार, मग त्यापेक्षा जे आहे तुम्ही प्रत्यक्ष जे आहे त्यांना मी सांगतो आहोत, तर ते म्हणलं तुम्ही सांगू नका, मी त्यांना स्वतः फोन करून काय सांगणार आहे आणि आम्ही 2-4 लोक बसून जे आहे याच्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि माझा विश्वास आहे की त्यांनी ज्या अर्थी मला हे आश्वासन दिलं आहे त्या अर्थी ते आश्वासन ते निश्चितपणे पूर्ण करणार आणि मुख्यमंत्री ते उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणखीन जे कोणी काँग्रेसचे लीडर्स असे सगळे बसून हा प्रश्न राज्य शांत कसं होईल, एकमेकाचे डोके फोडायचं काम जे हळूहळू सुरू होतं आहे ते वाढतं आहे, ते थांबेल कसं, याच्यासाठी सर्वकष प्रयत्न ते करतील, सर्व पक्ष मिळून, याची मला खात्री आहे. सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान हवं आहे. महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे, सगळ्यांचेच मतदार, सगळ्यांचेच कार्यकर्ते या महाराष्ट्रात, शहरात, गावात राहत असतात, त्यामुळे सगळ्यांचीच काळजी घेणं सगळ्यांनी आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवार साहेबांनी पुढाकार घेणे अपेक्षित आहे, शक्य आहे. काय मी सगळ्याच गोष्टीवर काय भाष्य करू इच्छित नाही, परंतु शेवटी जे आहे त्या राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना तर पुढे यावंच लागेल ना. बघत बसणार गावागावातल्या लढाया काय? त्यांनी कदाचित तुम्हाला विश्वासात घेतलं नाही, कदाचित यांनी काय बोलले, त्यांनी काय बोलले, हे सगळं बाजूला सोडून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या मराठवाडा विद्यापीठाला नामकरण प्रसंगी झालेल्या आहेत. या अशाच सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. अशीच दुश्मनदारी वाढलेली आहे, अशीच मारामाऱ्या झालेल्या आहेत, जाळपोळ झालेली आहे, कोण काय कोण काय कोण काय बोलतो आहे, तरीसुद्धा जे आहे शेवटी पवार साहेबांनी त्याच्यामध्ये मार्ग काढला. आणि मी तर मागे काल पण सांगितलं, हो बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची जी आहे एकमेकावरची टीका पवारसाहेब आणि बाळासाहेब ठाकरे किती प्रचंड असायची, पण शेवटी ते एकत्र यायचे, बोलायचे, एखाद्या प्रश्नावर चर्चा करायचे. आणि आजसुद्धा पवारसाहेब काय मोदी साहेबांवर टीका करत असतील, अमित शहावर टीका करत असतील, परंतु ज्यावेळेला साखरेचा प्रश्न येतो, ऊसाचा प्रश्न येतो, दुधाचा प्रश्न येतो किंवा जनतेचे इतर काही प्रश्न येतात, तेव्हा स्वतः पवारसाहेब पुढाकार घेऊन कधी मुख्यमंत्र्यांना, कधी दिल्लीतील मंत्र्यांना बोलवून त्याच्यावर मार्ग काढतातच ना. त्यामुळे माझी खात्री आहे ते कोण काय बोललो याच्यापेक्षा मार्ग कसा निघेल त्याच्यावरच ते लक्ष केंद्रित करणार.
पवार साहेब असंही
आणि या चर्चेमधून जर पवार साहेबांनी तुम्हाला परत येण्याची, स्वगृही परतण्याचा आश्वासन
मी तुम्हाला काल सांगितलं बाबा, तुम्ही राजकारण आणि समाजकारण कृपा करून मिक्स करू नका, काय तुमचा TRP वाढत जाईल हो, परंतु देशा या गावागावातल्या ज्या आहे या सगळ्या नागरिकांचा हे संकटात येणार आहे. राजकारण कसलं घेऊन बसलात? राजकारण म्हणजे सगळं आहे, आमदार म्हणजे सगळं आहे, मंत्री म्हणजे सगळं आहे, हे सगळं त्याच्याकरताच आहे का? शेवटी ज्यांच्यासाठी आपण काम करतो या राज्यातील लोकांसाठी, गोरगरिबांसाठी, गावागावातल्या शहरातल्या त्या लोकांना सांभाळणं काम नाही का आपलं? त्याला सगळं पहिल्यांदा हे जे आहे आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि पवारसाहेब ते देणार आहेत.
घेऊन आले आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK Kale, प्रभारी मॅनेजर AR Tamboli व सर्व.